नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता सकाळ सकाळी तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि मी आता झोपेतून उठलो आहे, म्हणजे मी जेव्हा झोपेत होतो तेव्हाच मसनेचा आवाज येत होता, त्याच्यामुळे माझी झोप मोड झाली. आणि मी डायरेक्ट मम्मीला बघितलं तर ब्लाऊज होते. मी बोललो आता व्हिडिओ काढलेच पाहिजे, कारण माझी एकदा झोप मोडली की मी तसंच करतो, रात्री असो किंवा दिवसा असो, पण मी मम्मीचा व्हिडिओ शूटच करतो. तर मी लगेच झोपेतून उठलो, थोडंसं तोंडावरती पाणी मारलं आणि बोललो थोडासा वेळ घेतला असता, पण नंतर पुन्हा 8-9 वाजतील, मग काय मजा नाही येणार. तर थोडेसे डोळे माझे पण लाल झालेत, पण मी डायरेक्ट मोबाईल हातात घेतला आणि आता शूट करते नेमकी मम्मी काय काम करते. आणि तुम्ही बाहेर बघताय, बघा सकाळ झाली एकदम. इकडं तर काय थंडी वगैरे काय नाही, थोडंसं नॉर्मल गार लागते सकाळ सकाळ ते लागतंच इकडं, नंतर काय गरम होतं. तर आता मम्मीला विचारतो तू काय करतेस, समोरचा कॅमेरा लावतो तुम्हाला दाखवतो आणि प्रश्न विचारतो. काय शिवले गाड्या एवढ्या लवकर उठून?
ब्लाऊज आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिना आहे ना, तर शेवटचं गुरुवार आहेत बऱ्याच जणींचे, तर ब्लाऊज द्यायचे कारण त्यांचं उद्यापन आहे.
हा,
तर साडी करून ठेवली, मी उठले 4:30 वाजता, साडी बिडिंग फॉल केली, ब्लाऊज कटिंग केलाय.
साडी आणि ब्लाऊज लवकर अर्जंट द्यायचं होतं म्हणून उठले वाटतं.
हा, तर कटिंग केलाय ना, आता शिवून झालाय, फक्त फिटिंग करायची आणि नॉट लावायची, हुकलुक करायचे आणि मग नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की ताई फिटिंग कशी करतात तुम्ही ब्लाऊजला. तर हे बघा, मी कवर शिलाई करून घेतली. आता स्टार्टिंग पासून तर नाही दाखवत आलं. आधी सुईच्या बाजूने सरळ शिलाई मारून घ्यायची आणि नंतर एक्स्ट्रा कपडा आहे आतला तो कट करून टाकायचा, म्हणजे शिलाई मारल्याच्या साईडचा जो बाहेरचा कपडा असतो तो कट करून टाकायचा आणि नंतर त्याला अशी पलटी मारायची, म्हणजे आतल्या साईडनी कवर शिलाई करायची आणि एक कच्ची शिलाई मारून घ्यायची, नंतर ब्लाऊजची फिटिंग करायची. तर आता फिटिंग कशी करायची ते सांगते तुम्हाला. हा ब्लाऊज आहे 34 साईजचा आणि कमर आहे याची 28 आणि दंडघेर उजवा आहे 11 आणि डावा आहे 10.5. तर कसं मेजर लावायचं आणि कसं फिटिंग करायचं ते सांगते, कारण एका ताईंचा फोन पण आला होता की ताई माझं फिटिंगमध्येच मिस्टेक होती, म्हणजे एक तर डबल परत शिलाई मारायला लागते किंवा मग लूज होतो, असा प्रॉब्लेम येतो. तो परफेक्ट फिटिंग कशी करायची ते सांगते तुम्हाला. तर हे बघा, आता दंडघेर आहे 11, तर इथं मी किती घेतलं, 5.5 लावलं आणि 5.5 पासून पुढं हे बघा 1.25 इंच राहिले, म्हणजे आपण एक्स्ट्रा घेतो 1.5 इंच. जी बाहीचा दंडघेर असेल किंवा जी कमर असेल तर कमरामध्ये आपण काय करतो, ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो छातीचा एकचा चौथा भाग आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मिळवतो. तर हे बघा इथं 0.25 इंच आहे ते आतल्या साईडने शिलाईमध्ये गेले. हे बघा 0.25 इंच आतल्या साईडने शिलाईत गेलं, कवर शिलाई करून घेतली आणि नंतर मग मी काय केलं, 1 इंचावरती एक निशाण केलं आणि 1 इंचापासून इथं अर्धा इंच आणि कमरेला 0.75 इंच किंवा 1 इंच असं लावू शकता आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आता परफेक्ट फिटिंग करायची तर काय करायचं, तर हे बघा कमर आहे 28, तर तुम्हाला मोजून दाखवते, कारण आता दोन्हीकडं दोन्ही साईडनी मी शिलाई मारून घेतली. ही आहे पाऊण पाऊण इंचाची, म्हणजे पाऊण इंच आणि पाऊण इंच किती झालं, पाऊण इंच पाऊण इंच 1.5 इंच झालं. तर 1.5 इंच आपलं शिलाईमध्ये गेलं, म्हणजे आपण जे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, पण कमरेचा भाग कमी असतो आणि छातीचा भाग जास्त असतो. आणि इथं हे पहा, इथं जी घडी आहे ती 2 नंबरच्या लुक पासून आपण पकडतो. तर हे बघा, ही घडी 10ची आली आतल्या शिलाईपर्यंत आणि टोटल घडी आली 10.5, कारण आपली 10.5ची घडी येते. छातीचा एकचा चौथा भाग, तर छाती आहे चौथीचा एक चौथा भाग येतो आपला 8.5, आणि 8.5 मध्ये 1.5 इंच मिळवलं तर ही परफेक्ट आपली 10.5ची घडी झाली टोटल पूर्ण 10.5ची घडी. आता काय केलंय मी, त्याच्यामधून अर्धा इंच गेलं, ह्या साईडला अर्धा, त्या साईडला अर्धा, 1 इंच तर गेलं. मग आता खाली किती राहिलं, 10 इंच. हे पहा, हे परफेक्ट 10 इंच राहिलं. आता आपल्याला फिटिंग करायची, तर आता मी काय करणार ते बघा. आता आपण असं करून घ्यायचं फिटिंगसाठी. आता इकडे बघा, ही एक्स्ट्रा आहे, म्हणजे ही लूप पट्टी असते, ही आपली एक्स्ट्रा येते आणि बाकीची घडी आहे ती आपली परफेक्ट येते. हे बघा, तर आता मी काय करते, ह्या साईडची जी आपली हुक पट्टी आहे किंवा काच बटन पट्टी आहे, दिसतंय, ह्या साईडची काच बटन पट्टी आहे, तिथून म्हणजे ज्या साईडला आपण हुक लावतो तिथून ह्या साईडला हे बघा 7 आलं. 7 वरती निशाण करून घ्यायचंय. 7 आणि 7 किती झालं, 14, 14 14 28, म्हणजे कमर झाली 28. हे असं पण जमतं करायला, किंवा तुम्ही मोजून इकडनं इकडं पण लावू शकता. आता बघा इकडनं हे 1.5 इंच परफेक्ट आहे, म्हणजे आपण एक्स्ट्रा जे 1.5 इंच घेतलेलं असतं ते 1.5 इंच इथं एक्स्ट्रा आपल्या फिटिंग मध्ये गेलं, म्हणजे परफेक्ट आपली फिटिंग झाली. तुमच्याकडनं थोडंसं 2 इंच जरी होत असलं तर मग ते आतमध्ये कवर शिलाई करून ज्यावेळेस आपण सरळ शिलाई मारतो उजव्या साईडनी, म्हणजे सरळ बाजूनी अशी ह्या साईडनी, त्यावेळेस शिलाई मारून घ्यायचं, मोजून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कपडा तो कट करून टाकायचा. आता फिटिंग करायची आपल्याला. आता दंड घेर लावलाय मी, इथं कमर पण लावले. आता इथं काय करायचं आपल्याला, 2 नंबरचं लुक, म्हणजे एवढी जागा सोडून द्यायची आपली, 1.5 1.75 इंच. 2 नंबरचं हुक कुठे येतं तर आपल्याला एक अंदाज असतो, किंवा मग हुकाचं निशाण करून घ्यायचंय आणि 2 नंबरचं हुकापासून इकडं आतल्या साईडला. तर आता बघा आपली घडी किती होती, 8.5, म्हणजे ब्लाऊजची घडी, अंगावरचं माप असू द्या किंवा ब्लाऊजवरचं माप असू द्या. तर हे बघा ही 8.5ची घडी, म्हणजे हे झालं मुंड्यामध्ये लावून. तर हे बघा इथं पण परफेक्ट 1.5 झालं आणि हे आपलं निशाण आलं. आणि मग शिलाई मारताना अशी शिलाई मारून घ्यायची, दंडघेर जो आहे तो, आणि त्याच्यानंतर ही मधली शिलाई.
हे पहा, अशी शिलाई मारून घ्यायची. आणि एखाद्याचं जर चोर अंग असेल तर ते ब्लाऊज पहिलं शिवलं की मग कळतं आपल्याला. मग त्यावेळेस काय करायचं, इथं 8.5च्या ऐवजी, आता इथं 8.5 आलं तर 8.5च्या ऐवजी तुम्ही काय करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं. म्हणजे काय करायचं, 9 ठेवायचं. म्हणजे ही शिलाई काय होईल, इथून दंड घेरावरून ही शिलाई अशी येईल 9 वरती, आणि इथून ही शिलाई अशी येईल कमरेवरती. तर असं पण असतं, कारण एखाद्याचं चोर अंग असतं, म्हणजेच आपला जो छातीचा भाग आहे तो इथलचा रुंद असतो किंवा चोर अंग असतो, तर त्यावेळेस अशी फिटिंग करायची, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. आता बघा, ही झाली माझी परफेक्ट फिटिंग. आता याच्या दोन्ही म्हणजे ही शिलाई आणि ह्या शिलाईच्या मध्ये एक शिलाई एक्स्ट्रा मारायची. हे बघा, अशा प्रकारे ही परफेक्ट फिटिंग झाली. आणि आता ह्या साईडने दाखवते मी तुम्हाला. तर अशा प्रकारे फिटिंग करायची. आता हा एक भाग मोजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, परफेक्ट 7 आला. म्हणजे अशी फिटिंग आली पाहिजे आणि खूप छान ब्लाऊज बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही, घालायला काढायला लागत नाही. म्हणजे जर घातला कस्टमरनी तर तो लूज करायला लागत नाही, फिटिंग करायला लागत नाही, शिलाई मारायला लागत नाही एक्स्ट्रा, काही नाही, परफेक्ट फिटिंग बसते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आता नितीननी सुरुवात केलीच आहे म्हणून दाखवलं, नाही तर मला व्हिडिओ शूट करायला मिळत नाही, कारण ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवत असते त्यावेळेस मुलं झोपलेले असतात आणि दिवसभरात जे ब्लाऊज मी करते त्यावेळेस काय होतं, कोणी कस्टमर येत जात असतं, शिवण क्लास पण सुरू केलेत, क्लास पण चालू आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही. क्लासमध्ये जे शिकवते त्याचा व्हिडिओ एखादा शूट करायला मिळाला, म्हणजे नितीनला जर वेळ असला तर नितीन शूट करतो, माझं मला स्वतः व्हिडिओ शूट करता येत नाही. आता नितीनने सुरुवात केली आणि बोलला म्हणून मी आता तुम्हाला ही गोष्ट दाखवली आणि बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या. तर मी अपेक्षा करते की फिटिंग कशी करायची ब्लाऊजला ते लक्षात आलं असेल. तर आता एवढा वेळ पण नाहीये कारण व्हिडिओ पण मोठा होतोय. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला काय कळालं नाही ते कमेंट करून विचारा, किंवा तुम्हाला समजलंय ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला असेच लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, म्हणजे ज्या शेअर का करत जा असं म्हणते मी. तर आपले व्हिडिओ आहेत त्याला लाईक करत जा, शेअर करत जा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. तुम्हाला अशा छोट्या छोट्या टिप्स मी देतच राहील, काही टेन्शन घेऊ नका. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना लक्षात येत नाही, ज्यांना काही असे प्रॉब्लेम येतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना पण त्याच्यातून काहीतरी शिकता येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.